या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
रुग्णसेवा हीच खरी ईश्वरसेवा समजणारा व्यक्ती म्हणजे डॉक्टर भूषणजी खेरडे सर. आज त्यांचा वाढदिवस आहे. वरुड शहरात प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ म्हणून त्यांची ओळख आहे. आज त्यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त एक वेगळा संकल्प केला आहे की कुठलाही वायफाय किंवा मोठा अनाठाही खर्च न करता माझ्या रुग्णांची सेवा हीच माझी खरी कमाई, हीच त्यांनी बोलून दाखवलं. आपल्यासोबत डॉक्टर भूषण खेरडे सर आहे. सर, काय सांगू शकाल?
सर्वप्रथम सगळ्या नागरिकांना मला ज्या शुभेच्छा येत आहे त्याबद्दल खूप खूप धन्यवाद त्यांना. आपण मागील 2 वर्षापासून महात्मा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आपल्या खेरडे हॉस्पिटल वरुड येथे राबवित आहोत. त्यात त्या सगळ्या पेशंटना आपण फ्री ट्रीटमेंट, फ्री औषधं, फ्री तपासण्या आणि राहण्याचा खर्च पण पूर्ण फ्री करून देत आहोत. पण आज वाढदिवसानिमित्त काहीतरी नवीन करायचं ही आपल्या माझ्या आणि मॅडम वाईफच्या आमच्या डोक्यात कल्पना आली. त्यामुळे आपण फ्री पेशंटला जेवणाचे डबे सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही टाईम द्यायचा संकल्प निर्धारित केलेला आहे. असा हा उपक्रम याच्यापुढे इथं कंटिन्यू सतत राबवण्यात येणार आहे.
खरंच आज आपल्यासोबत डॉक्टर भूषण खेरडे सर त्यांनी बोलून दाखवलं आहे. रुग्णांची सेवा करणे हे माझं कर्तव्य आहे, परंतु त्या रुग्णांची सोय होणं हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. अनेक रुग्ण आहेत वरुडमध्ये येत असतात, परंतु त्यांच्या जेवणाची किंवा राहण्याची व्यवस्था राहत नाही. पण अशा वेळेस डॉक्टर भूषण खेरडे सरांनी आज त्यांचा वाढदिवसा दिवशी एक संकल्प केला आहे की माझे जे रुग्ण आहेत त्यांना राहण्याची आणि त्यांच्या जेवणाची व्यवस्था करून द्यावी आणि तो संकल्प त्यांनी आज सुरू केला. आजपासून त्यांच्यासोबत आज तो खेरडे मॅडम आहेत. मॅडम, सरांच्या खांद्याला खांदा लावून आपण काम करत आहात, काय सांगू शकता? सरांचा वाढदिवस आहे, एक नवीन संकल्प केला आहे सरांनी, काय सांगू शकाल?
असेच आमचे निरर्थक प्रयत्न, अर्थपूर्ण प्रयत्न सतत सुरू राहील आणि समाजाला आम्ही जे काही नवीन देऊ शकू आमच्या वतीने, रुग्णसेवेच्या माध्यमातून म्हणा किंवा आणि काही जी शिक्षणाच्या माध्यमातून जी काही मदत आम्ही करता येईल ते कायम करत राहू.
खरंच आज डॉक्टर भूषणजी खेरडे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन होत आहेत. एक रुग्णांची सेवा ही खरं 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 कर्तव्य खेरडे दाम्पत्य करत आहे, परंतु रुग्णांना जेवणाची व्यवस्था सोबतच त्यांची राहण्याची व्यवस्थासुद्धा होत आहेत. आपल्यासोबत त्यांचे मित्रमंडळी, काय सांगू शकाल सर?
धन्यवाद. खरोखर डॉक्टर भूषण खेरडे यांनी रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा असं मानून हा खूप चांगला आणि एक खूप चांगला संकल्प यांनी राबवलेला आहे. या संकल्पाकरता मी डॉक्टर खेरडे दाम्पत्यांचं खूप खूप धन्यवाद आणि आभार पण मानतो, कारण बरेचसे पेशंट्स हे खूप लांबवरनं येतात, बाहेर बाहेर गावावरनं येतात. इथे त्यांचं कोण नातेवाईक नसतं, राहायला नसतं, खायची व्यवस्था नसते. पण यांनी जो हा इनिशिएटिव्ह घेतला त्यामुळं जे कोण पेशंट ॲडमिट असणार किंवा त्यांचे नातेवाईक असणार त्यांना याचा खूप फायदा होईल. सो धन्यवाद.
पलीकडे हा जो उपक्रम आहे आमच्या वरुड तालुक्यामध्ये कुठेच केलेला नाही. तो आमचा मित्र डॉक्टर भूषण खेरडे यांनी उपक्रम हा सुरू केला आहे. हा आता तो खूप छान प्रकारे उपक्रम सुरू केलेला आहे. इथे जेव्हा बाहेरचे पेशंट इथे येतात तेव्हा सगळ्यांना सर्वात मोठा प्रॉब्लेम राहतो की आम्ही कुठे जायचं, काय जायचं आणि मेन म्हणजे आम्ही राहिल्यानंतर आम्हाला राहण्याची आणि खाण्याची इथे खूप व्यवस्था राहत नाही. त्याच्यामुळे हा जो उपक्रम डॉक्टर साहेबांनी जो सुरू केलेला आहे हा अप्रतिम आहे आणि याला जो इथून वाव मिळेल तो खूप खूप छान राहील. धन्यवाद.
वरुड शहरात खेरडे हॉस्पिटलच्या माध्यमातून प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेच्या अंतर्गत तथा महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत लहान मुलांची तपासणी मोफत केल्या जाते. त्यांच्यासोबत त्यांच्या राहण्याचीसुद्धा सोय केली जाते, परंतु सोबत त्यांना जेवणाचीसुद्धा व्यवस्था आज डॉक्टर भूषण खेरडे सरांच्या माध्यमातून आज होत आहेत. आणि या पेशंटची व्यवस्था आणि त्यांचे आरोग्य निरोगी राहावं याकरता डॉक्टर भूषण खेरडे सतत मार्गदर्शन करत असतात. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध विविध कार्यक्रमाचं आयोजन होत आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनी प्रवीण सारखं Chudamani news portal.